राज्यात एकाच ठिकाणी पाच वर्षाचा कार्यकाळ पूर्ण झालेल्या सहाय्यक पोलीस निरीक्षकांच्या बदली आता राज्यातील विविध परिक्षेत्र ठिकाणी करण्याचे आदेश धडकले. पंचवीस जूनला पोलीस महासंचालक यांचे आदेश प्रत्येक पोलीस परिक्षेत्र ठिकाणी धडकले. यात amravati शहरातील पोलीस अधिकाऱ्यांची इतर परिक्षेत्रात बदली करण्यात आली, तर काही मात्र amravati परिक्षेत्रात ठिकाणी कायम ठेवण्यात आले.
maharashtra राज्यातील तब्बल चारशे वीस सहाय्यक पोलीस निरीक्षकांच्या बदल्या इतर पोलीस परिक्षेत्र ठिकाणी करण्याचे आदेश पंचवीस जूनला सर्व पोलीस परिक्षेत्र पोलीस विभागात धडकलेत. ज्यांचा कार्यकाळ पाच वर्ष एका परिक्षेत्र ठिकाणी झालाय अशा अधिकाऱ्यांच्या बदल्या करण्यात आल्या आहेत. amravati शहर पोलीस आयुक्तालयातील गाडगेनगर पोलीस स्टेशन कार्यरत असलेले सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रमोद पांडुरंग साळुंके यांची मुंबईत बदली करण्यात आली आहे. सत्यवान भुयारकर यांची पिंपरी चिंचवड येथे बदली झाली आहे. तर नागपूर येथून amravati बदलीवर आलेले सध्या बडनेरा पोलीस स्टेशन कार्यरत असलेले सहाय्यक पोलीस निरीक्षक अतुल गुणवंत इंगोले यांची amravati परिक्षेत्रामध्येच कायम ठेवण्यात आले आहेत. पुणे येथील शरद सजन माळी यांची amravati बदली, amravatigraminचे पंकज सीताराम तायडे यांची गुन्हे विभागात बदली, तर रुपेश लक्ष्मण शक्करगे यांची amravati परिक्षेत्र असे अनेक अधिकाऱ्यांच्या वेगवेगळ्या परिक्षेत्र ठिकाणी बदली करण्यात आल्या आहेत.